जुन्नर शहरात आई तुळजाभवानीच्या पलंगाचे उत्साहात स्वागत करण्यात आले. जुन्नर शहरातून पलंगाची मिरवणूक काढून पलंगाची तिळवण तेली समाज तेली बुधवार पेठ जुन्नर येथे स्थापना करण्यात आली. 10 दिवस पलंग जुन्नर शहरामध्ये असणार आहे. त्या दिवसात विविध कार्यक्रमांचे आयोजन या ठिकाणी करण्यात येणार आहे. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सौरभ गुंजाळ यांनी. पाहुयात.
आपल्या ऐतिहासिक अशा जुन्नर शहरामध्ये गेली अनेक शेकडो वर्ष, मला वाटतं सुमारे यादव कालापासून जुन्नर नगरीमध्ये आई तुळजाभवानीचं पलंगाचं आगमन होत असतं आणि इथं त्याची 10 दिवस पलंगाची स्थापना होऊन नंतर तो पुढे तुळजा मातेकडे म्हणजे तुळजापूरला रवाना होतो. 10 दिवस इथं उत्सव तिळवण तेली समाजाच्या वतीनं आयोजित केलेला असतो आणि सालाबादप्रमाणे ह्या वर्षी हा उत्सव चालू आहे. सर्वजणांनी याचा आई तुळजाभवानीच्या पलंगाचं दर्शन घ्यावं अशी या आपल्या ट्रस्टतर्फे आणि आमच्या कार्यकारिणीतर्फे मी सर्व जनतेला आवाहन करील आणि आपण अगत्याने यावं असं मी सर्वांना आवाहन करतो.
महाराष्ट्राचं अखंड दैवत आई कुलस्वामिनी तुळजापूरची देवी आणि ह्या देवीचा पलंग जुन्नरवरून जात असण्याची परंपरा ही यादव कालापासून चालू आहे. असं म्हटलं जातं की शिवबा मातेंची आई आई जिजाबाई ह्या देखील नवसा करण्यासाठी या ठिकाणी आल्या होत्या.
ही अत्यंत जागृत असलेली देवी आणि तिची स्थापना या पलंगावर जुन्नरला होते. घोडेगावला पलंग तयार होतो, जुन्नरला आल्यानंतर 10 दिवस या ठिकाणी पलंगाचं वास्तव्य असतं आणि जो पासोडा या ठिकाणी पलंगावर ठेवला जातो आणि देवीची स्थापना केली जाते. 10 दिवसानंतर म्हणजे भाद्रपद षष्ठीला पलंग या ठिकाणी येतो आणि त्यानंतर अनंत चतुर्दशीनंतर जी प्रतिपदा येते त्या प्रतिपदेला या ठिकाणाहून पलंग जातो. हा संपूर्ण डोक्यावरून पलंग तुळजापूरपर्यंत पोहोचतो आणि त्या ठिकाणी दसऱ्याच्या नंतर जी कोजागिरी पौर्णिमा येते त्या कोजागिरी पौर्णिमेच्या वेळेस जी चलत मूर्ती, जी आई तुळजाभवानीची मूर्ती आहे, तिचं 9 दिवस युद्ध झाल्यानंतर तिची जी काही मिरवणूक होती आणि नंतर देवी आराम करण्यासाठी ह्या मागच्या वर्षीच्या पलंगावर तिची स्थापना होती. त्यानंतर तो पलंग कोजागिरीला होम होतो आणि त्या होमामध्ये हा पलंग जातो आणि नवीन पलंगावर पुन्हा देवीची त्या ठिकाणी आराम करण्यासाठी जी काही सोय आहे ती या पलंगावर असते. आणि हेच भाग्य आम्हा सगळ्या तिळवण तेली समाजाचं आहे की आम्ही मोठ्या भक्तिभावानं या ठिकाणी हा उत्सव अनेक शेकडो वर्ष या ठिकाणी साजरा करत आहे. अशी आख्यायिका आहे की आई तुळजाभवानी ही एक तेल्याची मुलगी आहे. नगरला जी भगत कुटुंब आहे त्या कुटुंबाची ही मुलगी आहे आणि त्यामुळं संपूर्ण तेली समाज संपूर्ण महाराष्ट्रात तुळजाईची ही सेवा करत असतो आणि आम्हाला सगळ्यांना जुन्नरला जी सेवा करण्याचा मान मिळतो तो खूप समाधानकारक आहे. संपूर्ण समाज हे 10 दिवस मोठ्या कष्टानं आणि आनंदानं हा उत्सव साजरा करत असतात. यामध्ये सांगायचं तर सह्याद्री महिला संघटनेच्या वतीनं 108 ओटींचा अर्पण करण्याचा कार्यक्रम ह्या वर्षी आहे. त्यानंतर स्वामी समर्थ केंद्राच्या महिला या ठिकाणी दुर्गा सप्तशतीचा पाठ ह्या करत असतात. त्याचबरोबर अनेक धार्मिक भजनं आणि अनेक कार्यक्रम या ठिकाणी होतात. शेवटी आम्ही एक होम आमच्याकडून नवचंडीचा होम होतो आणि त्यानंतर शेवटी भंडारा होतो. संपूर्ण समाज जो काय आहे तो खूप या ठिकाणी भक्तिभावानं तल्लीन होतो. आमची संपूर्ण नवयुवक टीम असेल, कार्यकारिणी असेल, महिला मंडळ असेल, हे आनंदाने या ठिकाणी उत्सव साजरा करतात आणि संपूर्ण जुन्नर परिसरातले भाविक या ठिकाणी येतात आणि हा उत्सव दिवसेंदिवस वाढत आहे आणि ते वाढत असलेल्या उत्सवामुळेच आम्ही या ठिकाणी मोठा हॉल बांधलेला आहे, जेणेकरून आता आम्हाला हा संपूर्ण कार्यक्रम सुसह्य पद्धतीनं पार पाडता येतो. आपण सर्वजण आलात, आपलं या ठिकाणी स्वागत आहे आणि सर्व भाविकांना विनंती करतो की जास्तीत जास्त संख्येने आपण या नियोजनबद्ध पद्धतीनं आम्ही या ठिकाणी कार्यक्रम साजरा करत आहोत. धन्यवाद.